इयत्ता 8 वी, विषय गणित, घटक तिसरा, घातांक व घनमूळ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागात आपण सरावसंच 3.1 अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला आहे, घातांक वापरून पुढील संख्या लिहा. त्यातील पहिले उदाहरण आहे 13चे पाचवे मूळ. 13चे पाचवे मूळ म्हणजे काय करायचे? 13 लिहून त्याचा घातांक 1/5 असे लिहायचे. आता इथे त्या संख्येचे मूळ विचारले आहे, ते मूळ काय करायचे? इथे छेदात लिहायचे. छेदातली संख्या मूळ असते, अंशातली संख्या घात असते. पुढील उदाहरण आहे 9चे सहावे मूळ. इथे 9चे सहावे मूळ म्हणजे इथं 9 लिहून 1/6 याचं वाचन 9चे सहावे मूळ. पुढील उदाहरण आहे 256चे वर्गमूळ. इथे 256 लिहायचे, 1/2 लिहायचे. पुढील उदाहरण आहे 17चे घनमूळ. इथे 17 लिहायचे आणि वरती 1/3 लिहायचे. पुढील उदाहरण आहे 100चे आठवे मूळ. इथे काय करायचे? 100 लिहायचे आणि इथे 1/8 लिहायचे. इथे एक गोष्ट एक लक्षात ठेवा मित्रांनो, इथे 100चे आठवे मूळ म्हणजे 100चा घातांक 1/8. इथे मूळ म्हटलं की इथे छेदातली संख्या मूळ असते, वरची संख्या घात असते. म्हणजे छेदातली संख्या मूळ, अंशातली संख्या घात, म्हणजे 100चा घातांक 1/8 म्हणजेच 100चे आठवे मूळ. पुढील उदाहरण आहे 30चे सातवे मूळ. इथे 30चे सातवे मूळ म्हणजे 30 लिहून त्याचा घातांक 1/7 लिहायचा. इथे 1/7 घातांक म्हणजे छेदातली संख्या मूळ असते, वरची संख्या घात असते. उत्तरे लिहून घ्या. प्रश्न दुसरा आहे, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते लिहा. पहिले उदाहरण आहे 81चा 1/4 घातांक. 81चा 1/4 घातांक म्हणजे इथे 81चे चौथे मूळ असे लिहायचे, चौथे मूळ. पुढील उदाहरण आहे 49चा घातांक 1/2 म्हणजेच 49चे वर्गमूळ, 49चे वर्गमूळ. पुढील उदाहरण आहे 15चा घातांक 1/5. 15चा घातांक 1/5 म्हणजेच 15चे पाचवे मूळ. पुढील उदाहरण आहे 512चा 1/9 घातांक म्हणजेच 512चे नववे मूळ.
पुढील उदाहरण आहे 100चा घातांक 1/19 म्हणजेच 100चे 19वे मूळ, 19वे मूळ. पुढील उदाहरण आहे 6चा घातांक 1/7 म्हणजेच 6चे 7वे मूळ. अशा प्रकारे आपण आज सरावसंच 3.1 अभ्यासलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पुढील सराव संचांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.